New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Indo kids हायस्कूलमध्ये विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आधुनिक तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक मॉडेल विद्यार्थ्यांनी मांडले. वैज्ञानिकांचे हाताने रेखाटलेली चित्रे यांसह वैज्ञानिक खेळ ठेवण्यात आली होती. चांद्रयान, सोलर शेती, पाणी शुद्धीकरण, ई कचरा असे विविध कल्पक आणि वैज्ञानिक प्रकल्प तयार केले. दिवसभर शाळा व परिसरात विज्ञानाचा प्रसार करत जागर केला. प्रमुख पाहुणे हातकणंगले तालुका उर्दू केंद्रप्रमुख विज्ञान या विषयाचे महत्त्व सांगितले. आंतरभारती हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक SN Patil यांनी अंधश्रद्धा व विज्ञान यामधील फरक सांगितला. शहानूर कमाल शहा यांनी APJ Abdul Kalam यांचे जीवनकार्य मांडले. एक सामान्य गावातून आलेला मुलगा मोठा होऊन भारतासाठी मिसाईल कसे बनवले याची कल्पना त्यांनी मांडली. चेअरमन नुरुद्दीन काझी यांनी शास्त्रज्ञांची माहिती दिली. मुलांची विज्ञान या विषयावर भाषणे झाली. मुख्याध्यापक नाझिया नवाब, सचिव समीरा पीरजादे, चेअरमॅन नुरुद्दीन कझी, निकिता कोलकर, सीमा प्रनुले उपस्थित होते.
Good morning. I am the principal Nazia Nawab of IndoKids English School. The school was established since 2002. We have the classes right from nursery to standard 10th. We have the good results of standard 10th for past 12 years. Today is the National Science Day. All the students of our school has worked very well for these projects and they have done the excellent and remarkable projects. So I thank all the students for their hard work and eligible work. Thank you one and all.